Phaltan education सोसायटीचे श्रीमंत मालोजीराजे प्रवेश परीक्षा मार्गदर्शन केंद्र, the Guru Drona Science Academy Phaltan, I I T J E NEET M H T C E T कोर्ससाठी the Arjuna बॅचमध्ये मोफत प्रवेशासाठी अर्जुना टेस्ट स्कॉलरशिप परीक्षेमधून निवडण्यात आलेल्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा. प्रमुख मार्गदर्शक प्रोफेसर माननीय श्री अविनाश नरुटे सर, डायरेक्टर तथा संचालक, the Guru Drona Science Academy Phaltan. Phaltan education सोसायटीचे सन्माननीय सेक्रेटरी आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर म्हणजेच बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षी दिली जाणारी the Arjuna scholarship वितरण सोहळा.
With love in our heart, with joy in our life, we welcome you this day. We are glad you are here. We are glad you have come. We are glad you are here.
या शुभ्रा श्वेतपद्मासना.
The Arjuna test scholarship एक्झाममधून निवडण्यात आलेल्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना एक विशेष प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
तेजस्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा असे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
मना उद्धरी संस्कार, मना भूषवी संस्कार, मना तेजवी संस्कार, मना आकारी संस्कार, मना आधार संस्कार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
मना नीती दे संस्कार, मना शांती दे संस्कार, मना बुद्धी दे संस्कार, मना सिद्धी दे संस्कार, मना शक्ती दे संस्कार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
मनाचे ऐश्वर्य संस्कार, मनाचे सौंदर्य संस्कार, मना आदर्श संस्कार, मना सद्भाव संस्कार, मना विवेक.
एक संस्कार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
तेज स्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा कसे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
कुठल्याही पेपरमध्ये अतिशय सिंपल लेवलचे क्वेश्चन मी अजिबात ठेवलेले नव्हते. आम्ही त्या लेवलची प्रश्नपत्रिका तयार. जर तुम्हाला योग्य दिशा मिळाली, योग्य डायरेक्शन मिळाली आणि त्या डायरेक्शन मध्ये तुम्ही जाताना तुमचा गोल सेट जर केला, पुस्तकाचं नाव लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, मुलगा किंवा मुलगी साक्षर बनला पाहिजे. आरामात पाडणार आहे. अशा प्रत्येक मुलानं जेडब्ल्यूचं स्वप्न इंजिनियर बनायचं असेल तर ठेवलंच पाहिजे, काहीही हरकत नाही.